शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. धाराशिवच्या वरवंटी गावात सीमांकन करण्यासाठी आलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना रोखलंय. शासनानं हा महामार्ग रद्द करावा यासाठी एक इंचही जमीन न देण्याची शेतकऱ्यांची भूमिका आहे. शेतकऱ्यांनी रोखल्यानं यंत्रणेला नाईलाजास्तव रिकाम्या हाती परतावं लागलं.
आज वरवंटी शिवारात शक्तिपीठ महामार्गासाठी सीमा सीमांकन करण्यासाठी कंपनीचे अधिकारी आणि उपजिल्हाधिकारी इथं स्पॉटवर आले होते वरवंटी शिवारात आणि तेथे बाधित शेतकरी पूर्ण शिव जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे, तिथे शेतकरी जमले होते आणि त्यांनी संपूर्ण विरोध केलेला आहे.
हो, आम्ही पूर्णपणे वरवंटी, गावसूद, बेगडा, पवनेर ह्या सुरडी या सर्व शेतकऱ्यांनी एक इंचभरही जमीन आम्ही शक्तिपीठ महामार्गाला देणार नाहीत अशी आमची त्यांना बोलणी केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमच्या शेतामधून शक्तिपीठ महामार्ग नेऊ नये ही कळकळीची विनंती आहे. कारण आमची उपजीविका साधन हे फक्त शेतीच असून आमच्या मुलाबाळांनी पुढे काय करायचं हा शासनाने आम्हाला सांगावं. त्यासाठी आमची कळकळी शासनाला विनंती आहे की शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द करावा ही आमची नम्र विनंती आहे.